रोजच्या जेवणासाठी साधी सिंपल अशी जेवणाची थाळी पाहूयात. त्यासाठी गॅसवरती पातेला ठेवून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये अर्धा चमचा तेल ॲड करून घ्यायचं आहे आणि तेलावरती हे हिरवे वाटाणे छान असे परतून घ्यायचे आहेत. परतलेले वाटाणे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत आणि बारीक करून घेतल्यानंतर त्याच पातेल्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून घेणार आहोत आपण. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान असे तडतडून घ्यायचे आहेत आणि नंतर या मिश्रणामध्ये कांदा बारीक चिरलेला एक ॲड करून घ्यायचा आहे, कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. सोबत कांदा कढीपत्ता छान परतल्यानंतर हळद अर्धा चमचा ॲड करून घेणार आहोत आपण आणि याच मिश्रणात सर्व वाटाणा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. वाटाणा परतून झाल्यानंतर आपण चवीनुसार या मिश्रणामध्ये लाल तिखट ॲड करून घेणार आहोत. परत एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित असे परतून झाले की आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे तेवढे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे आहे. साधारणतः मी 4 वाट्या आमटी बनवणार आहे, त्यासाठी मी इथं पाणी 2 ग्लास यूज करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये या भाजलेले शेंगदाण्याचे 3 ते 4 चमचे कूट ॲड करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट बारीक गॅसवरती ही आमटी शिजून तयार होते आणि आमटी शिजल्यानंतर वरून याला आता आपण कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. इथे कोथिंबीरीच्या वड्या आता आपण बनवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथं 2 मोठ्या वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरमध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या व लसणाचा ठेचा इथे ॲड करून घेतलेला आहे. त्याचसोबत 1 चमचा ओवा ॲड करून घ्यायचा आहे आपण. आणि आता आपण या मिश्रणामध्ये तीळ ॲड करून घेणार आहोत 2 चमचे. त्याचसोबत 1 चमचा हळद ॲड करून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट ॲड करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे, कारण आपण हिरवी मिरची वापरल्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी यूज केलेलं आहे. आणि याच्यामध्ये 1 वाटी इतकं बेसन बसलेलं आहे माझं, ते बेसन मी इथं ॲड करून घ्यायचं आहे, घेतलेलं आहे. बेसनाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे. सोबत आता आपण इथे मी जिरेपूड ॲड करून घेतलेली होती, मगाशी मी टाकायला विसरलेली, म्हणून मी या स्टेजला जिरेपूड ॲड करून घेतलेली आहे. जिरेपूड ॲड करून घेतल्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित असे मी एकत्रित करून घेतले आणि एका ताटाला तेल लावून त्याच्यावरती अशा पद्धतीने हे मिश्रण असं थापून घ्यायचं आहे. हे मिश्रण बनवताना पिठाचं अगदी पातळ बनवायचं नाही किंवा अगदी घट्ट नाही, अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे मिश्रण आपल्याला बनवायचं आहे. आणि ही आता आपण वाफवण्यासाठी गॅसवरती ठेवून देणार आहोत. हे ताटामध्ये थापून झाल्यानंतर वरून आपण तीळ ॲड करून घ्यायचे आहे. एका साईडला मी पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि या पाण्यावरती मोदक पात्र ठेवून घ्यायचं आहे. म्हणजेच अशा पद्धतीची चाळण जर घरी असेल तर ती ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती परत आपण हे ताट ॲड करून झाकून छान असे ह्याला 5 ते 10 मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. त्यासोबत आता वड्या शिजत आहेत तोपर्यंत आपण या साईडला चपाती बनवून घेऊयात. चपाती काय कशी बनवायची तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. अशा पद्धतीने ही डेलीच्या जेवणासाठी अत्यंत हेल्दी अशी ही थाळी आहे. जेवायला बनवण्यासाठी तुम्ही दुपारच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवू शकता. ही चपाती आता आपण भाजून घेणार आहोत तव्यावरती. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती ही चपाती आपली भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तांबूस रंगापर्यंत ही दोन्ही साईडनं चपाती आपण भाजून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चपात्या त्या बनवून घेत आहे. चपात्या बनवून झाल्यानंतर आता आपण वड्या ज्या वाफवून घेतलेल्या आहेत त्या थंड झाल्या की आपण कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं पाहत असाल वड्याचं पीठ आपलं छान वाफवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सुरी ॲड करून मी वाफवले की नाही पीठ ते पाहिलेलं आहे आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये या वड्या तुम्ही कट करून घेऊ शकता. वड्या मात्र थंड झाल्या की थोड्याशा मगच कट करायला घ्यायच्या आहेत.
आता आपण या वड्या कट केलेल्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कढई गरम करण्यास ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि आता तेल गरम झाल्यानंतर गरम तेलामध्ये ह्या वड्या आपण ॲड करून घ्यायच्या आहेत. वड्या टाकत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. आपण वड्या एकदा तेलामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत अशा ह्या कोथिंबिरीच्या वड्या आपण तळून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने छान अशा तांबूस रंग येईपर्यंत या वड्या आपण तळून घेतलेल्या आहेत. आता आपण ताट वाढायला घेऊयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.